जय जय रघुवीर समर्थ. श्लोक. बहुता परी संकटे साधनाची, व्रते दान उद्यापने ती धनाची. दीनाचा दयाळू मनी आठवावा, प्रभाते मनी राम चिंतित जावा. अर्थ, बहुतांपरी म्हणजे अनेकदा, संकटे साधनांची म्हणजे संकटातून मार्ग काढणे, या संकटांना आपल्या ध्येयप्राप्तीसाठी एक प्रकारची साधना बनवणे म्हणजे त्याच्यामधून काहीतरी आत्मसात करणे, साधनापर्यंत जाण्याचा मार्ग शोधणे. व्रते दान म्हणजे ध्येयप्राप्तीसाठी किंवा कोणत्याही कारणासाठी केलेलं कार्य. दान म्हणजे मोकळी वृत्ती जी दुसऱ्यांच्या प्रेम, इच्छा, प्रेमभावना समजून घेणे, त्याद्वारे केलेलं कार्य. आपल्याजवळ असलेली वस्तू दुसऱ्यांना प्रेम म्हणून देणं, हे सगळे उद्यापनाची म्हणजे सांगता. धने म्हणजे संपत्ती आहेत. आपण दीनाचा दयाळू म्हणजे श्रीराम आपला परमेश्वराचे मनामध्ये स्मरण करावे, आठवावे. रोज सकाळी नेहमीप्रमाणे आपल्या परमेश्वराचे चिंतन करावे, ध्यान करावे, नामस्मरण करावे, असं या श्लोकामधून श्री समर्थ रामदास स्वामी यांनी सांगितलेलं आहे. ते म्हणतात की परमेश्वर प्राप्तीसाठी आपल्याला साधना ही आवश्यक आहे आणि ती साधना मिळवण्यासाठी आपण प्रत्येक वेळी आपले कार्य मनापासून करावे असं आपल्याला सांगितलेलं आहे. जय जय रघुवीर समर्थ.